म्हणजे सुंगटाची बिर्याणी. ही बघा, एक नंबर झाली आहे बघा, कसली गरमागरम आहे. आता लगेच खातो. Everyone, welcome to my new blog. तुमचं सगळ्यांचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आत्ताच ना मी उठलो आहे आणि आता जर खाली जातो तर बघूया घरातले काय काय करतायत. चला खाली जाऊया आता. ते बघा पप्पा आहे तिथे. बंद करू. आणि बघ काका गाडी धुत आहेत. तर आता पाणी बंद करूया. आता पाणी तर बंद करून केलं आहे. काका गाडी धुत होते. हे बघा. तर आता लगेच जरा फ्रेश होतो आणि भेटतो तुम्हाला. मस्त आंघोळ वगैरे केली आहे आणि आत्ताच बघा पूजा पण करून झाली आहे. तर मी आता ना मस्तपैकी जातो जरा, आज बुधवार आहे, तर मी माशाचा वार, तर मस्त जाऊन मासे घेऊन येतो. चला पप्पा मासे आणू ना. काका गेले कुठे? चल मासे. मम्मी मला ऑमलेट चपाती देणार आहे ना? मम्मी ते पो हे करते शिरे शिरा, आणि मी जातो आता मासे आणायला. चला मासे तर घेऊन आलोय मी. आणि आता ना जरा ते भंगारवाले आले आहेत, त्यांना सगळा भंगार देऊन टाकूया, सगळी घाण काढून टाकूया घरातली. तर हे बघा, हे आले आहेत भंगारवाले आणि ना खूप भंगार निघालं. हे बघा किती दिसतंय ते. सगळं साफ केलं आज घर, आणि पुस्तकं वगैरे सुद्धा भरपूर होती, ती सुद्धा देऊन टाकली. भंगार वगैरे दिला आहे. आता आलोय घरी. आता मस्त नाश्ता करतो. नाश्ता करूया, ऑमलेट आणि चपाती. आता ना हे ॲमेझॉनचं पार्सल आलं होतं एक, तर बघूया. प्रत्येकने काहीतरी मागवलं ना. नाश्ता तर करून झालाय. मी आता वर आलो रूमवर. तर आता मस्त जरा बसूया.
ते बघा मस्त आज माशाचं जेवण आहे, एक नंबर. मासे पण आहेत आणि चिंगूळचं पण आहे. तर आता लगेच जेवतो. मस्त जेवण झालं आहे, आता जेवण झालं आहे जड, तर मस्त जाऊन झोपतो आता. मस्त उठलो आहे तर लगेच जातो, जरा चहा पितो. मस्त बघा वातावरण बघा कसलं झालं आहे, ऊनच ऊन पडलं आहे, बऱ्याच दिवसांनी असं दिसतं. एक नंबर. चला आता चहा पिऊया मस्तपैकी. पाठच्या बाजूला हे बघा, तिकडे एक जरा दरवाजा लावायला आला, तो फिटिंग करून गेला, तो बघूया कसा लावला नाही. तर बिर्याणी केली आहे चिंगूळची, म्हणजे सुंगटाची बिर्याणी. ही बघा एक नंबर झाली आहे बघा, कसली गरमागरम आहे. आता लगेच खातो. तर माझा झाला आहे मस्त बिर्याणी आणि आता मस्त एडिटिंग करतो आणि झोपूया. Thank you so much for watching. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.